हे घेतलेत पोहे, 30 रुपयाला हे पोहे आहेत, आता घेतलेत इथून. तिथं जायचं आहे आपल्याला श्री अमृततुल्य या ठिकाणी चहा प्यायला, कारण का अमृततुल्य चहा प्यायला पाहिजे, थोडी क्वालिटी पाहिजे असेल तर. चला, पोहे खाल्ले आहेत. सगळ्यात महत्त्वाचे बॅड एक्सपिरियन्स म्हणजे अतिशय वाईट वाटण्यासारखी गोष्ट, पोहे इथं आहेत 30 रुपयाला, एकदम खराब क्वालिटीचे. आपल्या मला वाटतं की जसं आता आमच्या कोल्हापूरमध्ये जसे पोहे मिळतात तसे मिळणे काय शक्यता नाही आहे, ते मिळणार पण नाही आहे. शेवटी कोल्हापूर ते कोल्हापूर आहे, खाण्यापिण्याचं जबरदस्त ठिकाण म्हणून कोल्हापूर ओळखलं जाते. ऑल ओव्हर महाराष्ट्रात नाही तरी इंडियामध्ये म्हणायला सुद्धा हरकत नाही आहे. आणि आता तर काय ह्याच्या पुढचं तर तुम्हाला काय सांगायलाच नको. आता घेत पोहे खाल्लोय, बेचव होते, पण काय अन्नाचा अपमान करायचा नाही आहे. मी खाल्लोय, 30 रुपयाला होते. आता घेतलाय चहा, हा आहे, हा चहा घेतलाय आणि मी <laughs> बसलोय एका ठिकाणी, कारण का आलाय वैताग. आणि ह्याच्या पुढच्या गोष्टी एक्सप्लोअर जर करायच्या असतील तर थोडीशी रेस्ट मला हवी. चहा पिऊन बघूया, अमृततुल्य नाव आहे त्याच्यामुळं मी चहा घेतलाय. बघूया, चहा ठीक आहे. चहा 10 रुपयालाच आहे, आपल्या कोल्हापूरमध्ये जसा मिळतोय कोल्हापूरमध्ये तसंच. आणि चहाच्या ह्या सुटणाऱ्या वाफा हे एकदम मला जबरदस्त म्हणजे अगदी मस्त वाटतंय असं तुम्हाला सांगायचं म्हणजे. ठीक आहे, थोडंसं चहाचा आनंद घेतो आणि पुढच्या जर्नीचा विचार करायला पाहिजे, कारण ट्रेन तर झालेली आहे कॅन्सल. कशानं जायचं आहे हे मला अजून काहीही माहीत नाही.
त्यामुळं तोपर्यंत मी आता कायच सांगू शकत नाही असा विषय. हे आहेत काही पुण्याचे रोड, ज्या रोडवरती मी आता फिरायला लागलो आहे. आता इथून आपल्याला जायचं आहे कात्रजला, कारण न्यूज मिळाले आपल्याला. हा काही आहे असा पाठीमागे रोड आणि इथून आपल्याला जायचं आहे कात्रजला. आणि कात्रजला जाण्यासाठी मला बस पकडायची आहे. ते जे दिसते ना तिथं मधी बस थांबते आहे आणि ॲक्च्युली इथून मधून असा रोड गेलेला आहे या पद्धतीने. त्यामध्ये तिकडे एक रोड आणि इकडे एक रोड आहे. त्या रोडवरून जर थांबणाऱ्या ज्या बस आहेत त्या त्या रोडवरून यायचा. आणि तिथं तो वरती जो आहे बस स्टॉप आहे, ते लिहिले बघा, आपण तिथं जाणार आहे. त्या बस स्टॉपवरती बस थांबते आणि तिथून आपण चढायचं आहे बसमध्ये. आणि ज्या हायवेनं जाणाऱ्या गाड्या आहेत त्या इकडून जातात आता. ह्या आहेत ना, ह्या हायवेनं जाणाऱ्या गाड्या ह्या एकदम तराट जाणार, ह्या एकदम <laughs> म्हणजे नॉनस्टॉप जाणाऱ्या गाड्या. आणि जर थांबत ज्या गाड्या जाणार आहेत त्या जाणार आहेत त्या पद्मावती, पद्मावती जे तिथं लिहिलेलं आहे तिथून आपल्याला ती कात्रजची बस पकडायची आणि कात्रजला जाऊन तिथून जायचं आहे दिल्लीला.